संगमनेर तालुक्यातील सावरचोळ ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी केंद्र व राज्य सरकारच्या वतीने प्रधानमंत्री धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत धरती आबा जनभागीदारी अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाअंतर्गत धरती आबा लोकसहभाग ही योजना देशातील आदिवासी समाजाच्या जीवनामध्ये मूलभूत परिवर्तन करण्याकरिता असून या मोहिमेत तळागाळातील लोकांचा सहभाग, जनभागीदारी यावर भर देण्यात आला, ज्याचा उद्देश शेवटच्या टप्प्यातील वितरणाला बळकटी देणे आणि कोणताही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही याची खात्री करणे हा आहे. सदर अभियानादरम्यान आदिवासी गावे व कुटुंबांच्या वैयक्तिक आणि सामूहिक विकासासाठी रस्ते, पक्की घरे, पाण्याची व्यवस्था, वीज पुरवठा, अंगणवाडी केंद्र बांधणे हे लाभ देण्याची कार्यवाही पुढील 5 वर्षात करण्यात येणार आहे. त्याच दरम्यान धरती आबा जनभागीदारी अभियानाअंतर्गत अनुसूचित जमातीच्या नागरिकांना आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, जातीचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र, भूमिहीन दाखला, अल्पभूधारक शिधापत्रिका, FRA पट्टा वाटप, job card, Ayushman Bharat card, Kisan Samman Nidhi, Kisan credit card, Jan Dhan bank खाते, ई पीक कार्ड, सिकल सेल तपासणी, PM Awas Yojana, Ujjwala gas योजना, वीज जोडणी आदी वैयक्तिक लाभ देण्यावर भर देण्यात आला असून यावेळी विविध दाखले, कार्डचे वाटप करण्यात आले आहे. एकाच वेळी विविध योजनांची माहिती आणि लाभ मिळत असल्याने उपस्थित नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. सदर कार्यक्रमास मुख्याध्यापक ND Gaikwad sir, sarpanch Anita Kanawade, उपसरपंच सचिन कानवडे, आदिवासी निरीक्षक राजूर सुधीर शेटे, श्री साळवे, श्री राऊत, उपविभागीय कार्यालय संगमनेरचे तालुका व्यवस्थापक अंजाबापू आयनार, ग्रामपंचायत अधिकारी श्री भांगरे, महेश कोळपकर, तलाठी श्रीमती गिगेताई, मंडळ अधिकारी श्रीमती ससेताई, पुरवठा विभाग स्वप्नील वाघचौरे, कोतवाल बाळू कातोरे, संगमनेर पंचायत समितीचे प्रभारी गटविकास अधिकारी राजेंद्र ठाकूर, तालुका व्यवस्थापक राहुल वाळके, अधीक्षक रवींद्र भामणे, अधीक्षिका श्रीमती मंगला काकडे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमास सावरचोळ शासकीय आश्रम शाळेचे विशेष सहकार्य लाभले आहे.